काय सांगाल Sikandar Shaikh बाबत, अं, जे घडलंय त्याबाबत?
असं घडू नये अशी आमची इच्छा आहे की कोल्हापूरची आबरू जाऊ नये. शेवटी एक मर्यादा आहे, मर्यादेचा भंग होऊ नये आणि मर्यादेचा भंग झाला तर मोठा फार मोठा गुन्हा असेल. आणि तो माझ्या तालमीचा विषय नाही आहे, विषय आहे तो कोल्हापूरची मर्यादाची. ज्या शाहू महाराजांच्या ह्या नगरीने आमच्यासारखा परका माणूस अरे सतराशे अठराशे किलोमीटर लांब ना लहानपणी आम्हाला सांगत होते की कोल्हापूर में जा तू बडा पहलवान बनेगा. आम्ही उत्तर भारतीय आणि तिथे शाहू महाराजचं नाव होतं, शाहू महाराज की नगरी में जा बडा पहलवान बनेगा. या आबरूसाठी मी या महाराष्ट्रात आलो. मी हिंदी भाषिक, महाराष्ट्राच्या नव्हे मी, तरी लहानपणी या शाहू महाराजच्या नगरीत आलो आणि श- नगरीत आल्यानंतर या महाराष्ट्राने मला खूप दिला, मला खूप मोठा केला. या पुण्यही आहे आणि हे पुण्य कोणी घालवू नये. माझ्या तालमी गंगावेशचा विषय नाही, कोल्हापूरची मर्यादाचा विषय आहे की एका मर्यादित पैलवानने असा असा वागायला नको आहे.
सिकंदर शेखमुळे कुठेतरी महाराष्ट्र केसरीला गालबोट लागला असं वाटतंय.
कोल्हापूरच्या लाल मातीला गालबोट लागली, या शाहू महाराजच्या नगरीला गालबोट लागली. मला सकाळी संध्याकाळी सहा वाजेपासून फोन आला, हे तुमचं सिकंदर हे कसं गावला, हे गावला, ते गावला. अरे म्हणे का त्याच्याकडे दहा बारा थार गाडी, चाळीस पन्नास म्हैशी आणि मोठा मोठा तो करोडपती, शंभर कोटीचा मालक तो, असं कसं गावला? म्हणजे असं गावला. तो सूर्य रावणाचा सुद्धा पापाचा घडा भरला, दुर्योधनचाही घडा भरला आणि ह्याचाही पापाचा घडा इथंच भरणार ना. घडा म्हणजे किती असणार हो? किती मोठा असेल? शंभर दोनशे लिटर असेल, याच्यापेक्षा मोठा नसतो बरं का. रावणाचा तर समुद्र सागर सागर भरला, तिचा कुठे आता लवकर भरला घेऊ, फार लवकर याचा घडा भरला, पापाचा घडा एकदाच फुटणार.
एक कुस्तीपटू म्हणून खरं काय वाटतंय, काय करायला पाहिजे होतं सिकंदर शेखने आणि काय केलं?
हे शाहू महाराजाची नगरी बरं का, शाहू महाराजाची नगरी आहे. आम्हाला वस्तात सांगायचे की रस्त्याने जाताना वर बघू नको रे. म्हणून वस्ताद हे मान दुखते, खाली बघू नाही, नाही रांड्याचं वर बघू नको. म्हणे का वस्ताद वर बघितलं काय होते? म्हणजे तू वर बघितला ते जे रस्त्यावर चालणारी जी आई बहीण मुली आहेत ना ते सुरक्षित राहणार नाही. म्हणे का क्यों? म्हणजे डोळा वाईट आहे रे, नसा चढते त्याला, सौंदर्याची एक नसा असते, ते नसा चढते, रांड्याचं खाली बघून चालत जा. आणि खाली हे बघा पायथन मारून माही डोकं फुटलं ना, वर बघायचं आम्ही बंद केलं. आम्ही असं खाली बघून आज जे सवय लागली खाली बघून चालतो, म्हणजे हम नीचे से देख के चल रहे, सामने से कौन आ रही कौन जा रही हमने देखा ही नहीं. पण नशा कसं चढणार? पेल्यानंतर नशा चढते बरं का. दारूची बाटली बघितलं तर नशा चढत नाही, ते प्यावं लागते. पण सौंदर्य अशी नशा आहे, खूबसूरती ऐसी नशा है, आंखों से देखा चढ गए.
याचा परिणाम आता नवीन पैलवानांवर होणार का?
नाही होणार, नाही होणार. हे शाहू महाराजची नगरी शक्य नाही. या लाल मातीचा प्रभाव या शाहू महाराजच्या नगरी आणि शाहू महाराजची पुण्याई अजून जिवंत राहणार. पुण्याई कधी नष्ट होत नाही.
पाप पाप नष्ट होत आहे. पापचं भरणं झालं की नष्ट होतो, पण पुण्याई नष्ट होत नाही. हे शाहूमहाराजची पुण्याई आजही कायम राहणार. आणि अशा माझ्यासारखे अनेक हिंदकेसरी Maharashtra Kesari, खरं बरं का, हे खोटे नव्हे, खरं हिंदकेसरी पुन्हा होतील. जे खरं Maharashtra Kesari आहे ना, कोणाकडे डाग लागला का मला दाखवा, जे खरं आहे.
हा Maharashtra Kesari खरा
नाही नाही खरं नाही, खरं नाही.
कोण खरं कोण?
खरं खरं Maharashtra Kesari आहे ना, बाळासाहेब देसाईकडे मान्यता आहे. बाळासाहेब देसाई नंतर शरद पवार त्याचे अध्यक्ष आहे. आणि शरद पवारकडनं जे जे अध्यक्ष त्यांच्याकडनं जे महाराष्ट्र त्यांना आम्हाला मानलं नाही. हे जे हे गवत उगवलं ना पाऊस पडल्यानंतर, असे लेख केसरी उगवले, यांना मानधन नाही आहे, शासनाच्या मान्यता नाही, सर्टिफिकेट नाही. बोला
आता काय पुढं कशी कुस्ती कुस्तीपटू आता याला मान्यता देतील का या सगळ्या या सिकंदर शेखच्या या सगळ्यानंतर पुढच्या खेळींना?
काय तो काय सा, शासकीय विचार आहे. बघा आता काय निष्पन्न होते, क्या निष्पन्न होत आहे, काय होतं ते बघू तरी इथून पुढे काय घडणार आहे. तुम्ही आहे की तुम्ही बुद्धिमान लोक, आमच्याकडे बुद्धी नसते, आमच्या मेंदू गुडघेत असते.
तुमचा काय सल्ला असणार आता सिकंदर शेखला?
नमस्कार, कायमचं बरं का. कोल्हापूरच्या आबरू ज्या लोकांनी घालवला बरं का, आमच्या या लाल मातीच्या ज्या ज्या लोक कोणीही मग असेल तर माझा बाप का असेल ना, जर आबरू घालवली तर असेला मी नमस्कार आयुष्यात कधी करणार नाही. याद है आपको, महाराष्ट्र केसरीच्या साठ सासष्टला मी फायनलला आलो. मी सासष्टला Maharashtra Kesari जळगावला फायनलला आलो आणि सात जिल्ह्यांनी तक्रार केला की Maharashtra Kesari महाराष्ट्राचा असावा, Maharashtra Kesari महाराष्ट्राचा असावा. आणि फायनलला आल्यानंतर चार कुस्ती केल्यानंतर पाचवी कुस्ती फायनल आल्यानंतर माझ्यावर आरोप झाला. माझ्यावर काय घडलं असेल तुम्ही विचार करा ना. अरे रडत रडत मी म्हणलो बाबा आता जगण्यात काय अर्थ आहे, मी मी तरी मरला पाहिजे किंवा हे सगळे अं, काय दोन लुंगी चार शर्ट होते आपलं घेऊन गावाकडे जायचं, महाराष्ट्राला राम राम कायमचा राम सोड के जा रहा है. बाळासाहेबने हाक मारून मला बोलवून घेतला, म्हणजे तू का निघालाय तू, ऐक माझा. आणि मला तरी बोलवून घेतला आणि सांगितलं पाच वाजता मी निर्णय घेणार आहे, रडू नको, जाऊन झोप. म्हणे का साहेब कैसी नींद आएगी हमको. म्हणलं इथे बस. मग त्या पायरीवर दारात रडत बसलो. पाच वाजता साहेबांनी त्या सात जिल्ह्याला बोलवून घेतला आणि सात जिल्ह्याला विचारला प्रवेश फी का घेतला याचा. हा तुम्हाला भैया वाटतं ना, प्रवेश फी का घेतला? प्रवेश फी तुम्ही घेतला, स्वीकार केला ना, फायनल मध्ये आलं, मला म्हटलं उठ, आठला तुझी कुस्ती लावतो. आणि माझ्या आठला कुस्ती लागली. हे भैयाचा पोरगा Maharashtra Kesari झाला. तो आनंद तो क्षण हमने देखा है. सुख दुख क्या चीज होती है उसको हम जानते हैं, ये क्या दुख है उसको हम जानते हैं. रात से नींद नहीं आ रही. माझ्या गंगावेश तालमीला हे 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 असा बट्टा लागायला नको होता. माझ्या तालमीला आणि कोल्हापूरलाही बट्टा लागायला नको आणि तुम्हा लोकांना सुद्धा.
हे हे सहन होणार आहे काय? हे काळजाचं दुखणं आहे, सहन होत नाही, याच्यावर औषध नाही बरं. नमस्कार.
त्याचं वागणं कसं असायचं काय?
कुणाचं?
सिकंदरचं इथं होतं त्यावेळेस.
हे असंच आहे ना, किरका पाव कायम. ते आजचं नाही, पहिल्यापासून असंच आहे.
पहिल्यापासून.
हा, असं मस्तवान मस्तवान. मला आश्चर्य वाटते की हे का पाच पन्नास थार गाड्या, चाळीस म्हैशी, पन्नास बुलेट हे का मिळाला? हे सगळे मिळालं म्हणून रावण झाला तो.
हम्म.
तर रावण कसं झाला? हे मिळाला म्हणून तो रावण झाला. मिळाला नसता तर आजही तो माणसात राहिला असता. हे मिळणं गुन्हा झाला, त्याला मिळायला नको होता, मिळाला म्हणून हे रावण झाला. मिळाला नसता तो आजही माणसात राहिला असता. एवढं देत जाऊ नका तुम्ही, कोणाला बक्षीस हे देऊ नका. अरे हिंद केसरीला पन्नास रुपये मला, मग आमच्या अगोदर जे हिंद केसरीलाही पन्नास रुपये मिळाले ना. बरेचसे हिंद केसरी म्हातारपणे सकाळी जेवले तर संध्याकाळी जेवण नसायचा, तरी आनंदाने जगले, चुकीचं वागले नाही. धन्यवाद त्यांचा आहे, गरिबी को स्वीकार करके मर गए, पण त्यांनी वाईट वागले नाही. त्या केसरी पदाला डाग लागू दिला नाही. ही कसली कसली केसरी तुम्ही आज आज Maharashtra Kesari आबरू तुम्ही काय केला? भाजून खाल्ला ना. हे खरं महाराष्ट्र केसरीच आहे ना. मला काही वाईट वाटायची गरज नाही. खरं Maharashtra Kesari शान शानमध्ये जगलो, उपाशी राहिलो, रडलो, उपाशी राहिलो, पण चुकीच नाही वागलो. जरा चाय.